जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथे तहसीलदार यांना वीज कनेक्शन किंवा सोलर पेनलचा लाभ द्या अन्यथा सत्यशोधक शेतकरी सभेतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याबाबतचे निवेदन देण्यात आले. दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी उपकार्यकारी अभियंता वीजवितरण कंपनी मर्यादित नवापूर उपविभाग नवापूर जिल्हा नंदुरबार तसेच तहसीलदार नवापूर यांना निवेदन देण्यात आले की, मोजे खोकसा नवापूर येथील वनपट्टे धारकांना विहिरीवरील प्रलंबित असलेले विद्युत जोडणी ताबडतोब करा याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. मौजे खोकसा गावातील आदिवासी शेतकरी हे पिढ्यानपिढ्या वन जमीन कसून आपल्या कुटुंबाची उपजीविका चालवितात. सदर जमिनीचा आदिवासी वनहक्क कायद्यानुसार वनपट्टा मिळालेला असून सदर वनपट्ट्यात आदिवासींनी सुधारित पद्धतीने शेती करावी यासाठी महाराष्ट्र शासनामार्फत अनेक योजना राबविल्या जात आहे. सदर जमिनीमध्ये विहीरसह अनेक योजना ह्या राबवल्या जात आहे. त्याच्याअंतर्गत बिरसा मुंडा क्रांती योजनेअंतर्गत खोकसा गावातील आदिवासी शेतकऱ्यांना विहीर मंजूर होऊन विहिरी काढण्यात आलेल्या आहेत. विहिरीत पाणी असून सुद्धा गेल्या चार ते पाच वर्षापासून बागायती शेती करण्यापासून वंचित आहे. शेतकऱ्यांनी सन दोन हजार बावीस मध्ये वीजवितरण कंपनीकडे डिमांड ही भरलेली असताना आपल्या कार्यालयातून शेतकऱ्यांना वीज कनेक्शन देण्यास विलंब करण्यात आला. याबाबत अनेकदा तक्रार निवेदन देण्यात आली. त्यानुसार जिल्हाधिकारी, तहसीलदार नवापूर यांनी सुद्धा शेतकऱ्यांना लवकरात लवकर वीज कनेक्शन द्यावे यासाठी दिनांक पाच जानेवारी दोन हजार एकवीस रोजी आदेशित केले असताना सुद्धा आजपर्यंत कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही. शेतकऱ्यासाठी महाराष्ट्र शासन आदिवासीच्या विकासासाठी अनेक योजना राबवल्या जात असताना त्यात सदर कार्यालयातून आदिवासींना वीज कनेक्शन न दिल्यामुळे आदिवासीसाठी योजना ह्या कागदावरच सीमित होताना दिसतात. आदिवासी वन हक्क दावेदारांना कुसुम सोलर योजना, मागेल त्याला सोलर योजना या योजनेपासून सुद्धा वंचित केले जात आहे. कुसुम सोलर योजनेत आदिवासी वनपट्टा धारक शेतकऱ्यांना समाविष्ट करण्यात आले आहे, परंतु सदर योजनेच्या ऑनलाईन फॉर्मेटमध्ये तलाठीचा कारणे पुरता नकाशा व जलस्रोत असल्याचा दाखला सक्तीचा केला असून सदर दाखले तलाठी देत नाही व मागेल त्याला सोलर योजनेत वनपट्टा धारक शेतकऱ्यांना वगळण्यात आल्यामुळे दोन्ही योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळत नाही. तसेच आता कोणत्याही योजनेसाठी शेतकरी फॉर्म I D लागू केली आहे, ही I D सुद्धा वनपट्टा धारक शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यामुळे आदिवासी वनहक दावेदारांना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी सन दोन हजार सोळा, दोन हजार बावीस, दोन हजार पंचवीसावा शासन परिपत्रक काढले आहेत. विधिमंडळाचे निर्णय, जिल्हा अधिकारी, आदिवासी विकास विभागामार्फत असे अनेक निर्णय झाले असताना आदिवासींना वीज कनेक्शन न देता त्यांनी भरलेली डिमांड रक्कम चेकद्वारे परत करण्यात येत आहे. हे अत्यंत चुकीचे असून आदिवासींना विकासापासून, सुधारित शेती करण्यापासून वंचित ठेवले जात आहे. सदर आदिवासी वनहक दावेदारांना ताबडतोब वीज कनेक्शन देण्यात यावे अथवा संबंधित कार्यालयामार्फत सोलर योजना अंतर्गत सोलर पॅनल बसवून देण्यात यावे. सदर डिमांड भरलेली रक्कम अकरा हजार तीनशे पंच्याऐंशी व उर्वरित रक्कम शेतकरी भरण्यास तयार आहे.
आदिवासींना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी ताबडतोब वीज कनेक्शन अथवा सोलर पॅनल बसवून द्यावे, अन्यथा सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेमार्फत शेतकऱ्याच्या हक्कासाठी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडल्यास सर्वस्व जबाबदारी ही आपली राहील, असा इशारा नवापूर तहसीलदार यांना देण्यात आलेल्या निवेदनातून नमूद करण्यात आला आहे. यावेळी सत्यशोधकचे कॉम्रेड आर टी गावितसह शेतकरी सारत्या गावित, दावीत गावित, शिवा गावित, भरत गावित, वंत्या गावित, वेच्या गावित, मोटूबाई गावित, गोबजी गावित, लगणीबाई गावित, देवल्या गावित, गिर्या गावित, सुमा गावित, नुजा गावित, भरत गावित, रामज्या गावित, सोन्या गावित, नार्या गावित, राज्या गावित, मगन गावित, लाशा गावित, बापू गावित, अनिल गावित, गोसाडी गावित, भीमसिंग गावित, अर्जुन गावित, दीपक गावितसह शेतकरी उपस्थित होते. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
माननीय तहसीलदार साहेब नवापूर आणि उप कार्यकारी अभियंता नवापूर यांना निवेदन देण्यात आले. तुमच्या गावातील शेतकरी वन हक्क पट्टाधारक शेतकऱ्यांनी दोन हजार वीस ते एकवीसमध्ये वीज कनेक्शनासाठी डिमांड काढलेली आहे, परंतु या आता चार पाच वर्ष होऊन सुद्धा त्यांच्या शेतात वीज कनेक्शन पोहोचलेलं नाही आणि ही जी दिरंगाई वीज वितरण महामंडळाने केलेली आहे त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान झालेलं आहे. आणि आता ते वीज वितरण कंपनीवाले काय करतायत की शेतकऱ्यांना जी डिमांड भरलेली होती ती परत करतायत आणि ती परत करत असताना तेरा हजारपेक्षा जास्त रक्कम भरले भरल्यानंतर आता ते सात हजारचे चेक किंवा आठ हजारचा चेक देत आहेत. म्हणजे मधले पैसे कुठे गेले? आणि शासन एका बाजूला रोज दरवर्षी जी आर काढतंय की आदिवासी वन हक्क पट्टाधारक शेतकऱ्यांना या योजना द्या, त्या योजना द्या, असं गठ्ठा तयार झालेला आहे. परंतु त्या कागदपत्री योजनांचं फक्त दिखावा केला जात आहे, प्रत्यक्ष शेतकऱ्यांना त्याचा लाभ होत नाही. त्यांचं म्हणणं आता असं आहे की आदिवासी वनपट्टाधारक शेतकऱ्यांनी कुसुम सोलर योजना असेल किंवा मागेल त्याला सोलर योजना असेल याच्यामध्ये फॉर्म भरा, त्याच्यात तुम्हाला सोलर पॅनल देण्यात येईल, वरूनच योजना बंद झालेली आहे असं म्हणतात. परंतु चूक त्यांनी केलेली आहे, पाच वर्षामध्ये आपल्याला वीज कनेक्शन दिलेलं नाही आणि आता सोलरचं फॉर्म भरायला सांगतात. सोलर कुसुम सोलर योजनेमध्ये दोन अटी टाकलेल्या आहेत, त्या अटीमध्ये तलाठ्याने जलस्रोत असल्याचा दाखला आणि कारण्यापुरता नकाशा हे दाखले जोपर्यंत अपलोड होत नाही तोपर्यंत ते सोलर ते फॉर्म सबमिट होत नाही किंवा ते मंजूर होत नाही. आणि मागेल त्याला सोलर योजना मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेली आहे, त्या योजनेमध्ये तर वनपट्टाधारक शेतकऱ्यांना वगळण्यात आलेलं आहे. मग एका बाजूला सांगायचं की सोलरची योजना घ्या, पण त्या सोलर योजनेत सुद्धा आदिवासी वन हक्क पट्टाधारक शेतकऱ्यांना वगळण्यात आलेलं आहे. दुसरं, शेतकऱ्यांना फार्मर I D ही दिली जात आहे आणि ती I D असल्याशिवाय महाडीबीटीमध्ये कोणतीच योजना आता मिळणार नाही. आणि त्या आय डीमध्ये सुद्धा I D सुद्धा आदिवासी वन हक्क पट्टाधारक शेतकऱ्यांना भेटत नाही. त्या farmer agritech farmer I D J आहे त्याच्यामध्ये वनपट्टाधारक शेतकऱ्यांना ऑप्शन टाकलेलं नाही. त्यामुळे एका बाजूला योजना जाहीर करायच्या, एका बाजूला योजना देतोय सांगायच्या आणि एका बाजूला जे ऑनलाईन फॉर्मॅट तयार होतं, ॲप तयार होतं, त्या ॲपमधून आदिवासी वन हक्क पट्टाधारक शेतकऱ्यांना वगैरे तयार, याचाच अर्थ आहे फक्त दिखावा करायचा आणि आदिवासी वन हक्क दावेदारांना सुधारित पद्धतीने शेती करण्यात यावं किंवा विकासा प्रवाह विकासाच्या प्रवाहात आणायच्याच नाही असं शासनाने ठरवल्याचं दिसतंय. त्यामुळे आजचे निवेदन जे ते होतंय की येणाऱ्या दिवसामध्ये जर सदर शेतकऱ्यांना डिमांड भरलेली शेतकऱ्यांना वीज कनेक्शन दिलं नाही किंवा त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन या ज्या शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना सोलर योजनेचा लाभ मिळवून देत नाही तो तोपर्यंत शेतकरी सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा सभा यांच्याद्वारे तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि या आदिवासींना न्याय मिळवून देण्यात यावे या प्रकारचं आज माननीय तहसीलदार साहेब आणि उपकार्यकारी अभियंता यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.